रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट तेविसावी.
गोष्ट तेविसावी.
हनुमानाची वानर सेना जमली.
हनुमानाची वानर सेना जमली.
श्रीराम.
श्रीराम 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 श्रीराम.
मारुती.
मारुती.
हनुमान हा वानरराज सुग्रीव याचा
हनुमान हा वानरराज सुग्रीव याचा
सेनापती होता.
सेनापती होता.
त्यांनी एक हात देताच
त्यांनी एक हात देताच
दाही दिशातून
दाही दिशातून वानर सैन्य धावत आले.
वानर सैन्य धावत आले. त्यांनी आपली वानर सेना जमवली.
त्यांनी आपली वानर सेना जमवली.
ते वानर सैन्य
ते वानर सैन्य पाहता पाहता
पाहता पाहता समुद्रासारखे पसरले.
समुद्रासारखे पसरले.
नर आणि वानर
नर आणि वानर
एक साथ झाले.
एक साथ झाले.
सीतेला शोधायची मोहीमच
सीतेला शोधायची मोहीमच त्यांनी काढली.
त्यांनी काढली. सुग्रीवानी सांगितलं,
सुग्रीवानी सांगितलं,
राजाची आज्ञा म्हणून
राजाची आज्ञा म्हणून हे काम करू नका.
हे काम करू नका. हे रामकार्य आहे,
हे रामकार्य आहे,
अशा भावनेने करा.
अशा भावनेने करा.
सीता ही सापडलीच पाहिजे.
सीता ही सापडलीच पाहिजे.
सीता सापडल्याशिवाय
सीता सापडल्याशिवाय
कोणीही परत येऊ नका.
कोणीही परत येऊ नका.
दक्षिण दिशेकडे निघालेल्या
दक्षिण दिशेकडे निघालेल्या
हनुमानाला
हनुमानाला
श्रीरामांनी आपल्या बोटातील अंगठी
श्रीरामांनी आपल्या बोटातील अंगठी काढून दिली.
काढून दिली. सीता भेटल्यावर
सीता भेटल्यावर
ही अंगठी तिला दाखव,
ही अंगठी तिला दाखव,
म्हणजे तुझी ओळख
म्हणजे तुझी ओळख तिला पटेल, असे सांगितले.
तिला पटेल असे सांगितले. हनुमानाचे सैन्य
हनुमानाचे सैन्य
सीतेला शोधत शोधत
सीतेला शोधत शोधत
जिथे जमीन संपते
जिथे जमीन संपते
आणि समुद्र सुरू होतो
आणि समुद्र सुरू होतो तिथपर्यंत आले.
तिथपर्यंत आले. समोर अथांग समुद्र पसरला होता.
समोर अथांग समुद्र पसरला होता.
आणि त्यापुढे
आणि त्यापुढे
रावणाची लंका होती.
रावणाची लंका होती.
सीतेला शोधण्यात
सीतेला शोधण्यात
अजून एक गंभीर संकट
अजून एक गंभीर संकट पुढे उभे होते.
पुढे उभे होते. हा समुद्र पार करून
हा समुद्र पार करून आपले सैन्य
आपले सैन्य पलीकडे कसे न्यायचे
पलीकडे कसे न्यायचे
हा प्रश्नच होता.
हा प्रश्नच होता.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.